आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर येत्या शुक्रवारी 21 जूनला आहे पौर्णिमा, म्हणजेच त्या दिवशी वटपौर्णिमा आहे. अत्यंत खास दिवस आहे सौभाग्यवती महिलांसाठी, तर हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती महिला आपल्या सौभाग्यासाठी प्रार्थना करत असते, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, आपल्या मुलाबाळांचे कल्याण व्हावे आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी देखील अनेक उपाय केले जातात. कारण पौर्णिमेचा जो दिवस असतो तो माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित असा दिवस किंवा तिथी असते. पौर्णिमा ही जी तिथी आहे माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आणि जर तुम्हाला काही आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्ही अवश्य हे काही उपाय जे आहेत तर ते या पौर्णिमेला करायचे आहेत. तर शुक्रवारी ही पौर्णिमा आहे, तर प्रत्येक पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमची कुठलीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. नक्कीच काहीतरी मार्ग त्यातून सापडतात. बऱ्याच वेळेला असं होतं की एखादी इच्छा आपली असते मनामध्ये, पण काही केल्या ती पूर्ण होत नाही, काही ना काहीतरी अडचणी त्यामध्ये येतच असतात. मग भले तुम्ही कितीही मेहनत करा, कितीही कष्ट करा, ती इच्छा पूर्ण होत नाही. मग चांगला जॉब मिळवण्याची इच्छा असू द्यात किंवा संतती प्राप्तीसाठी असू द्यात किंवा लग्न जमत नाही आहे, घराचं स्वप्न पूर्ण होत नाही आहे किंवा मुलाबाळांसाठीचं काही इच्छा असतील, म्हणजे आईवडिलांच्या मुलांसाठी मुलींसाठी काही इच्छा असतात त्या देखील पूर्ण होत नाहीत. आपली मुलं भरपूर कष्ट करून देखील त्यांना तसं यश मिळत नाही किंवा स्वतःची आपली आर्थिक प्रगती होत नाही. आपण स्वतः खूप राबत असतो, त्याचबरोबर घरातील सगळे खूप कष्ट करत असतात, पण आर्थिक स्थिती सुधरता सुधरत नाही. आणि मग आपल्याला एक नैराश्य येतं की आम्ही एवढे कष्ट करतोय, प्रामाणिकपणे सगळी मेहनत करतोय, तरी देखील आमच्या कष्टांना देव फळ का देत नाही. तर बघा, काही अशा तिथी असतात जसं की पौर्णिमा किंवा अमावस्येच्या दिवशी देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपाय केले जातात. आपली जी काही कठीण मनोकामना आहे ती पूर्ण करण्यासाठी या तिथींना केलेले उपाय हे खूप शीघ्र फलदायी ठरतात. त्यामुळे बघा, आपल्याला पौर्णिमेला किंवा अमावस्येला या खास तिथींना काही उपाय करायचे आहेत. आता पौर्णिमा जवळ आलेली आहे. शुक्रवारी 21 जूनला ही पौर्णिमा आलेली आहे आणि या पौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण या दिवशी वटपौर्णिमा आहे. तर आपण बघूया की आपल्याला काय उपाय करायचा आहे आणि कसा करायचा आहे. तुम्ही कुठल्याही तुमच्या इच्छापूर्तीसाठी आणि त्याचबरोबर लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी हा उपाय करू शकता. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वच्छ स्नान करून हा उपाय करायचा आहे. तर एक तुळशीचं पान आपल्याला लागणार आहे. हे तुळशीचं पान तुम्ही जी पानं खाली पडलेली असतात तुळशीची, तिथलं जरी पान एखादं उचललं तरीही चालू शकेल किंवा तुम्ही आधीच तोडलेलं असेल आणि ते तुम्ही पाण्यामध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तरी देखील ते तुम्ही पान वापरू शकता. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही उपाय करण्यासाठी हे तुळशीचं पान वापरू शकता. आता पौर्णिमे दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून आपल्याला भगवान विष्णूंचं पूजन करायचं आहे. घरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे तर बाळकृष्णाला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. दुधामध्ये थोडीशी चिमूटभर हळद मिक्स करून तुम्ही अशा हळदीच्या दुधाने देखील अभिषेक करू शकता. पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर एक पिवळं कापड घ्या किंवा लाल कापड घ्या, ते एखाद्या डिशमध्ये ठेवा आणि त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवा. अखंड तांदूळ ठेवायचे, तुटलेले किंवा तुकडा तांदूळ वापरायचा नाही. थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचे आणि त्यानंतर 1 रुपयाचं नाणं घ्या, ते स्वच्छ धुवून कोरडं करून घ्या, ते त्या तांदळावर ठेवा आणि त्यानंतर आपल्याला तुळशीचं पान घ्यायचं आहे. दुधामध्ये हळद मिक्स करून ती हळद तुम्हाला त्या तुळशीच्या पानाला लावायची आहे किंवा एखादा ठिपका तुम्ही त्या तुळशीच्या पानावर देऊ शकता. गाईचं दूध असेल तर खूप छान, नसेल तर घरामध्ये जे कुठलं दूध असेल त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून अशा हळदीचा ठिपका तुम्हाला पानावरती द्यायचा आहे किंवा पूर्ण पानाला हळद लावून घ्यायची आणि त्यानंतर हे पान जे आहे ते तुम्हाला त्या नाण्यावरती ठेवायचं आहे आणि हे तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे. जी प्लेट तुम्ही वापरलेली आहे ज्यामध्ये कापड आहे आणि हे सर्व साहित्य ठेवलेलं आहे तर ती प्लेट तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे दोन्ही हातांमध्ये. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर श्री सुक्ताचं पठण करायचं आहे आणि पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. लक्षात घ्या, व्यंकटेश स्तोत्र, पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्ताचं तुम्हाला पठण करायचं आहे. येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर ऐकलं तरी चालेल. आणि त्या सर्व साहित्यांवरती आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल किंवा ज्यासाठी तुम्ही हे करताय ते तुम्हाला तिथे सांगायचं आहे. भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला, घरामध्ये आपल्या अखंड लक्ष्मीने वास करावा. त्याचबरोबर जी काही आपली इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि काही वेळ तिथेच तुम्हाला ती डिश ठेवायची आहे किंवा पूर्ण दिवस पौर्णिमेचा तुम्ही ती डिश तिथे ठेवू शकता एक 2-3 वाजेपर्यंत किंवा तासभर. त्यानंतर ते जे कापड आहे, जे आपण साहित्य ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये ते घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला पुरचुंडी तयार करून ती तुळशीला आपल्याला बांधायची आहे. तुमची जी तुळस आहे त्या तुळशीला तुम्ही ही पुरचुंडी बांधायची आहे.
जोपर्यंत तुमचे काम पूर्ण होत नाही किंवा तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत ती पुरचुंडी जी आहे ती तुम्ही तुळशीला तशीच ठेवायची आहे. आणि तुम्ही समजा दर पौर्णिमेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर काय करायचं आहे, आधीची जी पुरचुंडी आहे ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे आणि पुन्हा नवीन उपायासाठी नवीन साहित्य घ्यायचं आहे आणि पुन्हा तुम्ही जोपर्यंत इच्छापूर्ती होत नाही तोपर्यंत दर पौर्णिमेला हा उपाय करू शकता. तर अवश्य तुम्ही या येणाऱ्या शुक्रवारी जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेपासून या उपायाला सुरुवात करू शकता किंवा पुढच्याही पौर्णिमेला तुम्ही हा उपाय सुरुवात करू शकता. खूप चांगला आणि प्रभावी सोपा उपाय आहे. घरातील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. फक्त पिरियड असतील किंवा सुतक असेल तर त्यामध्ये हा उपाय तुम्ही करू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय शुक्रवारी पौर्णिमे दिवशी करता येईल.